केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यसभेच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CST येथे भीम सैनिकांकडून आंदोलन करण्यात आलंय. शाह यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी देशातील जनतेची माफी मागावी आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून होत आहे. हे आंदोलन करत असताना आंदोलकांनी जय संविधान जय भीम मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात भीमसैनिक सहभागी झाले होते आणि त्यांनी शाह विरोधात रोष व्यक्त केलाय.
आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असतं. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते.
आवाज काहीच येणार नाही ना.
नाही, येतील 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 येतील. Sir sir please. Sir, आंबेडकरी जनता आज आक्रमक झाली. आज रस्त्यावर उतरून RSS आणि बीजेपीचा विरोध केला जातोय.
बरोबर आहे, ते काही वक्तव्य केलेलं आहे, ते काही चांगलं केलेलं वक्तव्य नाही आहे.
सर, बूम खाली घ्या सर.
अरे
एका अर्थाने ते डेरोगेटरी आहे, अशी वस्तुस्थिती आहे.
अरे रस्सी ऊपर लो.
त्याच्यामुळे देशभर असताना जो आहे ते आंदोलन सुरुवात आहे. MUMBAI मध्ये वंचित बहुजन आघाडीचे लीड करते.
सर, आंबेडकर नावाचा वापर केला जातोय असं नाही वाटत केंद्रीय राजकारणात?
असेल ते होणार, त्याला नाही इलाज आहे. वापर, नावाचा वापर होणार, त्याच्यामुळे सेंटिमेंट सुद्धा केल्या जाणार, या सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यात.
वंचित बहुजन आघाड़ी हिंदी में सर, हिंदी में आप लोग सड़क पर उतरे हो, प्रोटेस्ट कर रहे हो, पूरा विपक्ष एकजुट हुआ है, लेकिन कई जो विपक्ष की पार्टियां हैं वो बीजेपी के साथ में हैं। क्या कहेंगे इस पे? सफाई तो दी जा रही बीजेपी की तरफ से।
बीजेपी की तरफ से जो सफाई दी जा रही है वो ये है कि स्टेटमेंट जो है तोड़ मरोड़ के किया गया है, लेकिन सोशल मीडिया पे जो स्टेटमेंट है उसमें कोई तोड़ मरोड़ की दिखाई नहीं दे रहा है.
खाली कर थोड़ा
सीधे सीधे है कि अमित शाह अम्बेडकर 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 कह रहा है और उसके बाद में ये कह रहा है कि इसके बजाय अगर आप भगवान का नाम लेते तो शायद आपकी 7 पीढ़ियाँ जो है वो स्वर्ग में चले जाते. तो ये जो है उसमें कोई तोड़ मरोड़ की नहीं है. अमित शाह को लगता है कि अगर इस स्टेटमेंट का तोड़ मरोड़ है तो सही क्या है वो उन्होंने पब्लिश करना चाहिए.
सर, क्या भारतीय जनता पार्टी
आप लोगों की मांग है, आप लोग प्रोटेस्ट कर रहे हो?
क्या भारतीय जनता पार्टी संविधान को मानती है या मनुस्मृति को मानती है?
सर, त्या ठिकाणी अनेक पक्षाचे उपस्थित होते.
मैं ये कहूँगा उसमें कि एक कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आ चुका है. अमित शाह गृह मंत्री है और गृह मंत्री होने की वजह से उनको संविधान और देश की रक्षा करना ये सबसे बड़ी बात है. आप कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ये हो चुका है कि क्या वो अपने आप को बचाएंगे या संविधान को बचाएंगे या देश को बचाएंगे. उससे अच्छा ही होगा कि अगर वो इस्तीफा देंगे इस इशू को लेके, तो शायद मैं मान के चलता हूँ कि बीजेपी जो कह रही है कि हम बाबा साहब को मानते हैं, लोग उस पर विश्वास करेंगे. नहीं तो यही कहेंगे कि इनका खोखला है, क्योंकि जिस तरह बीजेपी कह रही है कि कांग्रेस विरोध करते आया है, उसी तरह से बाबा साहब जब जिंदा थे तो उनको विरोध करने में आरएसएस भी आगे थी, हिंदू महासभा भी आगे थी और साधु संतों का संगठन था वो भी आगे है.
बरं सर, त्या ठिकाणी खरं तर जेव्हा हे विधान केलं त्या ठिकाणी खासदार अनेक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि खास करून संविधानाचा विजय करणारे खासदार होते.
दुर्दैवाने मी असं म्हणेन की मुंबईतले दोन खासदार, एक राज्यसभेमध्ये आणि एक लोकसभेमध्ये आहेत, स्वतःला असणारा आंबेडकरी विचाराचे पायक म्हणून म्हणतात, काँग्रेस पक्षाचे आहेत. दुर्दैव आहे की त्या दोघांनीही आपलं तोंड उघडलं नाही अशी असणारी परिस्थिती.
सर, बीजेपी अमित शाह को बचाने की कोशिश कर रही है, क्या बीजेपी के मन की बात बाहर आ गई?
या बीजेपी की मन की बात जो है वो बाहर आ चुकी है. वन नेशन वन इलेक्शन ये जो है, ये मैं मान के चलता हूँ कि डिक्टेटरशिप की ओर ले जा रहा है और उनकी मंशा जो है वो डिक्टेटरशिप लाने की है.
आप लोग इसका कैसा विरोध करते हैं सर?
पब्लिक ही विरोध करेगा. जिस तरह से इन्होंने कहा कि हम 400 के ऊपर ले आएंगे तो संविधान बदलेंगे, लोगों ने उनको जो है वो 240 के ऊपर भेजा ही नहीं, तो लोग ही उनका बंदोबस्त करेंगे ऐसा मैं समझता हूँ.
जब तक इस्तीफा नहीं तब तक प्रकाश आंबेडकर साहब क्या करेंगे?
देखिए, आंदोलन तो देश भर में चलता रहेगा. अब कांग्रेस बीजेपी को डिसाइड करना है और मैं जहाँ तक देखता हूँ बीजेपी इस आंदोलन को और बढ़ावा देगी. उसकी वजह यह है कि उनको अडानी से बचना है.
सर, आंबेडकरी नेते
चला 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 चला
देखील त्या ठिकाणी आहेत.
अरे बोल वंचिता, बोल वंचिता, और जोर से, और जोर से, अरे डरता क्यों है, अरे कायल क्यों है, अरे लाठी लेके, अरे काठी लेके, अरे लाठी लेके, अरे बोल माझ्या भावा, अरे बोल माझ्या ताई, और जोर से, मोदी जी पे, अमित शाह पे.
मागे सरका.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुणाचाच आवाज येत नाही, जोरात आवाज या. डॉक्टर
पाहिलं पाहिजे. आपलं चारित्र्य स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता, नाही तर चिखलफेक तुमच्यावरती होणार सुद्धा अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मी
हे आंदोलन करताय आणि काय कशासाठी करताय?
मॅडम, हे विचारताय कशाने करताय? बाबासाहेबांचा या देशामध्ये संसदेत अपमान झाला, तो अपमान आम्ही सहन करू शकत नाही म्हणून हे आंदोलन आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसच्या नेत्यांनी व्हिडिओला तोडून मोडून असं बनवलेत आणि व्हायरल केलेत. त्यांचं असं काही म्हणणं नव्हतं.
आम्हाला काँग्रेसचे घेणं देणं नाही, आम्हाला अमित शहाचं घेणं देणं आहे. अमित शहाला आम्ही नागडा करणार आहे. जो तडीपार आहे त्या तडीपार जे बोललं ते संसदेत बोललं, बाबासाहेबांच्या विरोधात बोललं, बाबासाहेबांच्या अपमानाबद्दल बोललं, म्हणून हा आक्रोश आहे.
मग काय अपेक्षा आहे तुमचं बीजेपी आणि अमित शाह कडून?
बीजेपीने अमित शहाला पदावर तडीपार करावं ही आमची अपेक्षा आहे.
त्यांचं असं पण म्हणणं आहे की आता हे जे आहेत ते वक्तव्य काँग्रेस जे आहे ते तोडून मोडून बोलतायत आणि त्यांचं असं काही नव्हतं, कारण काँग्रेसच्या काळात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसाठी काहीच नाही केलं.
तुम्ही पाहिलं ना, अमित शाह जे बोलले तुम्ही पाहिलंय ते खरं आहे.
ते
आणि अमित शहाच्या मनामध्ये खतखत आहे, त्यांनी ते बाहेर काढलेली आहे. आम्ही त्याचा निषेध नोंदवतो या ठिकाणी. वंचित.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही उल्हासनगरहून आलेलो आहोत आणि अमित शहाचा निषेध करण्यासाठी आलो. अमित शहा संविधानात्मक पदावर बसलेले आहेत आणि तेच बाबासाहेबावर म्हणजे टीका करतात आहे की बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, देवाचं नाव घेतलं असतं तर काय म्हणतात त्यांना स्वर्ग मिळाला असता. हे चुकीचं आहे ना. बाबासाहेबांच्या भरोशावर संवैधानिक पदावर बसतायत आणि बाबासाहेबांचा विरोध करतायत, म्हणजे त्यांच्या पोटात काय आणि पोटातून ओठावर आलेला आहे, किती विरोध करतात ते.
त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसच्या काळात काहीच नाही झालं होतं आंबेडकरांसाठी, भीमराव आंबेडकरांसाठी. तेच जे आहे त्यांच्या सरकार जेव्हापासून आलं आहे तेव्हापासून त्यांचं सरकार भीमराव आंबेडकरांचा विचार घेऊन चालतायत, मग काँग्रेसचे जे लोक आहेत ते तोडून मोडून व्हिडिओ काढतायत.
ते बाबासाहेबांचा विचारधाराचे निगडीत असते तर बाबासाहेबाच्यावर असे बोलले नसते ना. आणि त्यांनी काय केलेलं आहे, एक ते इंग्लंडचं घर घेतलं म्हणून काही बरंच काही केलेलं आहे. अजून इंदू मिलचं काम 5 वर्षापासून चालू आहे, अजून काही नाही केलेलं तिथं. काय केलेलं आहे गोरगरिबांना? म्हणजे मजुरी नाही, काय नोकऱ्या नाही, बॅकलॉग नाही, काय करतायत ते?
गृहमंत्रीकडून तुमची काय अपेक्षा आहे मग?
गृहमंत्र्यांनी संविधानिक पदावर बसलेले आहेत ते बाबासाहेबांमुळे, ते बाबासाहेबांवर टीका करतात, त्यांनी राजीनामा द्यायलाच पाहिजे.
तुमचं नाव?
माझं नाव प्रकाश इंगळे, उल्हासनगर वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष.
गृहमंत्री अमित शाह यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसनी तोडून मोडून व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल केलाय, कसं वाटतंय?
मॅडम, हे संसदेतले लाईव्ह भाषण आहे, त्याच्यामध्ये तोडफोडीचा संबंध येऊ शकत नाही. लाईव्ह भाषण आहे, लाईव्ह संसदेमधलं रेकॉर्ड काढा, ते लाईव्ह भाषण आहे. संसद लोकसभा चालू असतानाचं लाईव्ह भाषण आहे.
मग काय अपेक्षा आहे तुमची गृहमंत्रीकडून?
त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे की त्यांनी या भारत देशाच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि या भारतीय जनतेची माफी मागावी. पहिला राजीनामा दिला पाहिजे, कारण या भारत देशाला सर्वात घाणेरडा गृहमंत्री लाभलेला आहे.
तुमचं नाव?
हा,
तुमचं नाव?
माझं नाव भाई विलास निकाळे.
मग गृहमंत्री यांनी आमच्या बाबासाहेबांवरती निषेध केलेला आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे आणि अमित शाह यांनी जाहीर राजीनामा द्यायला पाहिजे या भाडवानी.
तुम्हाला असं वाटतंय? त्यांचं असं म्हणणं आहे हे
त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांचे गुलाम आमचे काही नेते आहेत, नेत्यांचे पण आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहे. आमच्या नेत्यांनी पण राजीनामा द्यायला पाहिजे मंत्रिमंडळाच्या. आम्ही आमचे जाहीर मी मुलुंडकरांच्या वतीने आणि मुंबईकरांच्या वतीने आभार मानतो.
जर त्यांनी माफी मागितलं तर, जर त्यांनी माफी मागितलं तर त्यांचं असं म्हणणं आहे
माफी मागितली नाही पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा.
हो अगर तो जिंदा नजर आना भी जरूरी है. सर्व भीम सैनिकांना विनम्र जय भीम, जय भीम, जय भीम. अमित शाह साहेबांना
थोडे फक्त व्हिज्युअल पाठवतो, एक 5 मिनिटात लवकर घेते व्हिज्युअल, कारण फक्त 30% आहे आणि छोटा वाला लाईव्ह आहे माझा. त्याला कनेक्टिव्हिटी पण नाही, म्हणजे त्याला बॅटरी पण लोड नाही तिथं असं आहे. ठीक आहे.
ये ना वरती.
अरे तू पण खाली ये, मित्र म्हणतो.
हा, इथे तुलाच आठवतंय ते.